इथं शेतकऱ्याला आपण काय करतो, मला हे आंतरपीक असल्यामुळे 12 फूट पट्टा ठेवला आहे, पण शेतकऱ्याला आपण 6 फूट पट्टा देतोय, 6 फुटावर जोडवळ सरी देतोय आणि 12 फूट ऊस रेलासाठी पट्टा ठेवतोय. मी नवनाथ गायकवाड, आयोजक हॉटेल भांडगाव जत्रा उद्योग समूह व नाना तंत्रज्ञान ऊस रोप. तर मी आज माझ्या ऊसाचा वाढदिवस जर महिन्याच्या 21 तारखेला वाढदिवस असतो, तर त्यानिमित्ताने एक छोटा वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवला होता. वाढदिवस घालण्याच्या मागं कारण असं असतं की चला 4 शेतकरी येते ती, आज दिवसभर भरपूर शेतकरी आले, लांबनं लांबनं शेतकरी आले. पण आता 4 लोकांना ह्याची माहिती होती नाना तंत्रज्ञानाने काय केलंय, कसा ऊस केलाय. आपलं उद्दिष्ट आहे 150 टन गाठील म्हणून. तर त्या माध्यमातून आपण आज 21 तारखेला 6 महिने पूर्ण झाले असता कारणाने आपण हो का आज असा ऊस रेलून घेतला. म्हणजे आज अशी ऊसाची कोप केली, जो 12 फुटाचा पट्टा आहे ना, तर त्या 12 फुटात आपण असा ऊस रेलून घेतला. आता 12 फुटात ऊस रेलण्याच्या मागचं कारण असं की एक पट्टा रेलला तर दुसरा पट्टा मोकळा राहिला, मोकळा राहिल्यामुळे त्यातनं आता हवा खेळती चालणार. साहजिक एका अंगा ऊस रेलल्यामुळे एका साईडने आता मोठं मोठं कोंबार वॉटर शॉट निघणार आणि त्याच्या माध्यमातून पहिल्या ऊसाची संख्या साधारण मी 50-60 हजार संख्या ऊसाची तयार केली. ऊस रेलायच्या आधी 12 फूट पटा अंतर असल्यामुळे माझी 50-60 हजार ऊसाची संख्या टिकली. तर आता मी 40,000 ऊसाची संख्या अजून ह्याच्या माध्यमातून वॉटर शॉटच्या माध्यमातून काढणार आहे. तर आता आपण छोटासा वाढदिवसाचा कार्यक्रम करू आणि वाढदिवसाचा केक कापून तुम्हाला ते दाखवतो कसा ऊस रेलला आहे, पुढं काय करायचं आपल्याला. आपला आयडिया आहे नाना 86032 हा इन्स्टाला आयडिया आहे आणि नाना ऊस तंत्रज्ञान हा यूट्यूबला चॅनल आहे.
Happy birthday to you.
हो, हॅपी बर्थडे.
तुम्हाला चालायचं.
बघा शेतकरी मित्रांनो, आज ऊस आपल्या ऊसाला बरोबर 6 महिने पूर्ण झाले ते, तर त्याच्या माध्यमातून आज आपण असा ऊस रेलून घेतलाय. बघा आता असा ऊस रेलला आहे. जसं का आपण तुम्हाला म्हणलं होतं 12 फुटात आपण ऊसाचे कोप करणार आहे, असा 12 फुटात ऊस रेलून घेतलाय. तर आता रेलल्यामुळे हो का इथं एकच बॅट रेललं होतं, तर हो का ह्याला किती मोठं मोठं वॉटर शॉट, 1 2 3 4 5 असं ह्याला मोठं मोठं कोंबर आता सुटले ते. तर ह्याच्या माध्यमातून आता आपण 50-50 हजार वॉटर शॉट काढणार आहे. आणि पहिली समजून चला ऊसाची आपली संख्या कमी जास्ती बघा एक 50-60 हजाराच्या आसपास आपली ऊसाची संख्या होती.
आणि आता ह्या वॉटर सोटच्या माध्यमातून आपण एक 40 हजाराची अपेक्षा धरली, पण साहजिक ह्याच्यापेक्षा जास्त फुटवं आता होतेल का तर आता बघितलं खालनं कुण्या निघले ते, एका एका बेटाला 10-10 20-20 कुण्या निघले ते, म्हणजे साहजिक निश्चित ह्याच्यापेक्षा जास्त वॉटर सोट निघतलं. ह्याच्या मागचं कारण असं आहे की हा जे ऊस आहे माझा, हा ऊस म्हणजे पूर्ण उन्हाळ्यातला, उन्हाळा चालू झाला आणि ह्या ऊसाची लागण झाली 21 जानेवारीला. 21 जानेवारी लागण चालू झाली आणि पूर्ण उन्हाळा चालू झाला. तरी बघा हे असं वॉटर सोट आहे, तर बघा ऊसाची साईज कशी आहे. आणि मग उन्हाळा असून सुद्धा आपलं एवढं फुटवं टिकलं, कुणाचं आडसाल्या सुद्धा एवढं फुटवं टिकत नाही, एवढं फुटवं आपण पहिल्या स्टेजमध्ये काढल्यात आहे. आणि आता तर ही 9-10 महिने जोपर्यंत वॉटर सोट वाढणार आहे तर तोपर्यंत आपल्या ऊसाला पूर्ण पावसाळा, हिवाळा आणि तोंडाला थोडासा उन्हाळा घावल. म्हणजे साहजिकच ह्या वॉटर सोटची संख्या नको नको इतकी निघणार आहे, ध्यानात घ्या मित्रांनो. आज बघा आपण असा सगळा कट रेलून घेतलाय. आता ऊस कट रेलल्यामुळं पूर्ण ऊसावर सगळं ऊन पडणार आहे, इकडं सगळं मोकळी हवा खेळणार आहे. बघा कसं केलंय आपण, बघा आपण कशी ऊसाची कोप केली, इकडे दाखवा कसा आपण ऊसाची कोप केली, कसा मधल्या साईडला असा ऊस रेललाय. ऊस रेलण्याच्या मागचं कारण असं की आता दोन्हीकडचा ऊस एकत्र दाबला आणि दोन्हीकडचा ऊस एकत्र दाबून बघा असं संपूर्ण ऊस एका अंगावर झोपवलाय. तर ह्याच्या माध्यमातून आता बघा हो का दाखवा ह्यांना किती मोठी हवा खेळती राहते, किती ऊन वारा किती मिळतोय. तर शेतकऱ्याला आपण प्रोजेक्ट देताना इतका हे करून देत नाही. इथं शेतकऱ्याला आपण काय करतो, मला हे आंतरपीक असल्यामुळे 12 फूट पटा ठेवलाय, पण शेतकऱ्याला आपण 6 फूट पटा देतोय, 6 फुटावर जोडवळ सरी देतोय आणि 12 फूट ऊस रेलासाठी पटा ठेवतोय. तर त्याच्या मागं कसं की आता बघा ऊस कसा रेललाय दोन्हीकडं, वर कशी कोप केली, ऊसाची संख्या किती जरी रेलून आणली तर बघा हे दाखवा, हे थाप दाखवा, शेज आणि दाखवा. तर शेतकरी मित्रांनो जरा ह्या लागण पद्धतीत थोडा बदल करा. बदल केला तर तुम्हाला निश्चित ह्या नाना तंत्रज्ञानाचा फायदा होणार आहे. बघा आता ही वॉटर सोर्स पहिलं फुटलेल्या ऊसाची कांडी लांबी आणि ही आता ऊस रेलल्यामुळं ह्याच्या अशा संपूर्ण मुळ्या मोकळ्या होत्या ते, आणि मुळे मोकळे झाले की त्यातनं मोठं मोठं कोंबार निघणार आहे बाहेर. तर अजून तुम्ही साधारण 2 महिन्यांनी बघा दोन्हीकडचा ऊस एकत्र यायला आता हे पडून असा वाढणारच आहे. आणि अशी खेळती हवा राहिल्यामुळं 100% ऊन वारा तर ह्याला भरपूर मिळेल, मोकळी हवा मिळेल. त्याच्यामुळं ऊसाची संख्या, फुटव्याची संख्या किती वाढेल ते आता पुढच्या येणाऱ्या दिवसातच तुम्हाला समजेल की बाबा नानाजी काय सांगत होतं, एवढं फुटवं निघत्यालं तेवढं फुटवं निघत्यालं.
तर आता तर समोरच बघताय किती फुटवा निघले ते. ऊसाची क्वालिटी काय आली, फुटव्याची संख्या काय आहे. बघा बारक्या फुटव्याची संख्या 10 10 20 20 30 30 फुटवं. बघा कशा कुण्या निघले त्या बारीक बारीक Shetkari मित्र. बघा 1 2 3 4 5 6 6 7 तर आता वर आल्या ते. एका ऊसाच्या बोडात 7 फुट आले ते. तर भविष्यात ही लय मोठा विषय होणार आहे आणि नको नको एवढ्या ह्याच्या माध्यमातून आपल्याला फुटवं तयार होणार आहे. तर बघा Shetkari मित्रांनो, अशा पद्धतीनं पातळ ऊस करा. या इकडे दाखवा हो का कसं वाटर निघायला लागले ते मोठं मोठं. बघा कसं कोंबारा निघायला लागले ते. तर हा कोंबारा, प्रत्येक कोंबारा हा मनगटावणे झालेला असेल आणि मग तो कोंबारा आता पावसाचा दिवस पुढे असल्यामुळं ह्यातनं असा फास्ट वाढून वर जाणार आहे. तर ह्याच्यापेक्षा त्याचं वजन निश्चितच जास्त होणार आहे. का तर त्याचं नाव असतं वॉटर सोट. वॉटर सोट म्हणजे त्याचा अर्थ असा असतो की वॉटर म्हणजे संपूर्ण पाणीच असतं त्या सोटात. तर नियोजन आता तर छान झालंय. बघूया आता पुढे पुढे काय होतंय ते. जय बाळूमामा, जय श्रीराम.